अरे वा, लईच भारी शेंगा आहे. काय रे माऊली? हा.
मम्मी ना काहीतरी झालं, ती ना ओरडती, चला ना लवकर.
ओरडती आहे?
हा.
बाबा, काय झालं आता तिला? चल. काय ग? ओय, काय झालं? काय ग?
इकडे हे पेरूचं झाड बांधित होते.
हा.
पानं झाले म्हणून सरड्या चावलाय.
कुठं?
हा बाय.
इथं चावला सरडा?
इकडं लय सरडे आहो.
कुठे गेला तो?
या गवतीच्या बांध्यात घुसलाय.
हा का? लय रक्त निघालं का?
या बाई, किती निघालं.
माऊली, पटकन बँडेज पट्टी आण लवकर.
हा, आणतो, आणतो.
लवकर आण, लवकर आण. हा, थांब थांब, धर धर, ये रक्त पुस, बँडेज पट्टी लावती तर पटक्यान आपण. माऊली, सापडली का? लवकर आण बाबा, मम्मीचं लय रक्त चाललंय. अरे, या ड्रावर मध्ये पाय ना. नाही, याच्यातच होती ना रे. कुठे गेली? बाय बाय.
दे, दे, दे.
धर. अरे, ही धर, एक बँडेज पट्टी घे, पटकन काढ. इकडे बस, वर वर बस ना शीतल, वर बस पटकन.
आले, आग आग राहिली हो.
इथं बस पटकन. माऊली, खोल पटकन. रक्त पुसलं का ते?
हा, पुसलं.
ते पुस ना पटकन रक्त. बँडेज पट्टी लावली का रक्त थांबून जाईन. काढ माऊली पटकन.
लय कडक्यान चावला गो बाई.
तिथं काल अडचणीत जायचं तू?
या काय झाड बांधित होते, हे पेरू लागले त्याला, जड झालंय ते.
हा.
या बा, ते पावसाने ना त्याच्या वाऱ्याने सगळं खाली पडलं, म्हणून ही दोरी बांधित होती बा, त्याच्यावर सरडा होता, लय सरडे इड.
अन लय मोठा होता का?
चांगला एवढा होता माहिती का?
बाबो.
कचक्यान बोटात चावला.
हा, चल माऊली, पटकन लाव तिच्या बोटाला, लाव लाव पटकन.
हात काय, हात काढतो, हात काय.
आ, लय आग झाली.
काय नाही, थंड बरं वाटन आता, रक्त थांबून जाईन.
नाही तर दवाखान्यात चला ना.
दवाखान्यात जायचं का?
नाही, काहीतरी झालं मग इन्स्पेक्शन त्याचं.
चल चल.
चल बाई.
पहिले दवाखान्यात जाऊ, चला पुढं.
चल चल.
चल माऊली.
काढा.
चल लवकर, दरवाजा लाव पटकन. हा, मी गाडी काढितो.
आई, दरवाजा लावता.
चल लवकर माऊली.